सासूबाई, ओ सासूबाई.
जावई बसा, नवी सतरंजी आहे.
अगं, कुठल्या जत्रातून आणली सतरंजी ही? आखी टराटर फाटली ना मामी ती. हा, अन कुठं गेली गंगी, कुठं गेली? पाणी बिनी पुशिता का नाही तुम्ही? काय पाहुण्यांची काय हाय का नाही रीतसीर? हा.
पाणीच नाही आमच्याकडे, काय करावं?
पाणी नाही काय? दुष्काळ पडला का काय?
लयच मारले जावायला.
हा.
लेकीला लयच मारले.
कोण म्हणतं मारलं? कुठं गेली? तिला बोलवा बरं. हा.
बसा 5 मिनिटं.
हा.
हिरवा गोळा आहे खातवर मी बोलवते.
कसला गोळा?
हिरवा ठेसा.
कसला हिरवा गोळा?
हिरवा ठेसा.
हा, काय जुलाबाव बसविता का काय जावयाला? हा.
नाही व्हायचे जुलाब.
हा.
पोरीला लय मारलं तुम्ही दारू पिऊन.
कोण म्हणतं मारलं? तिला बोलवा तुम्ही.
तिच्या अंगावर किती कवाळ आहे ना.
खा. तिला बोलवा तर खरं. मार तिला तुम्ही बोलावलं इथं आणि तिला लावलंय कामाला आणि तुम्ही मार झोपलेत.
मग काय खायचं आम्ही?
हा. काय खायचं म्हणजे काय? तिला असं काय लिहून दिलं होतं काय मला तुम्ही का पोर कामाला इकडं तुमच्या माहेरी कामाला येऊन काम करेल म्हणून?
हम्म?
असं कुठं असतंय का?
मग आता इकडं आमची गरिबी आहे, बाप दारू पितोय, काय करणार?
हा. अहो गरिबी येत मग तेव्हाच सांगायचं होतं ना असं. हा.
तुम्ही तर म्हणे भेटत नाही, मी लय जीव लावीन, कामाला पाठवणार नाही, काय नाही.
अहो, मग आता तिला विचारा ना काय काम असतंय का? दिवसभर खातीन झोपती, खातीन झोपती. हा.
गेले बर्थडेला आणि आले दारू पिऊन, किती मारलं माझ्या पोरीला.
तिला तुम्ही बोलवा तर खरं, कुठं पाठवलंय तिला? हा.
हम्म.
खुशाल.
हे बघा किती मारले. बस बाई ये, माझी पोरगी वाळून गेली तशी.
वाळून गेली?
हं? मग काय ती 50 70 मारलं किती, हे बघा हाताला आणि ते किती लागलं बांगड्या होत्या हात भरून.
50ची 70 किलो झाली आणि तुम्ही म्हणता वाळून गेली. हा. अहो काय मामी तुम्ही पण टापा जोडिता. हा.
टापा जोडीता.
काय ग, इथं काय कामाला आली का काय तू?
हम्म.
ते घरचं काम कोण करणार? हा.
खायला लागत की इथं?
हम्म.
खायला लागत का म्हणजे?
तिच्या बरोबर 4 लेकरं बी दिले पाठवून.
चार लेकरं मग काय ते लोकांना सांभाळायला द्यायची का?
कशाला लग्न केलं?
हा.
कशाला लग्न केलं?
लग्न म्हणजे आता तुम्ही काय बोला मामी, मलाच कळत नाही.
हम्म.
हा.
तेव्हा सोडित नव्हते आमच्या पोरीला.
हा, सोडित ते नवं नवं असतं ते.
हम्म. हम्म.
हा.
हा, आता जुनं झालं.
कुठं मारलं दाखव बरं.
हे बा किती सुजले आमची पोरगी, तिचे हातपाय सुजले पार.
हा हा.
दवाखान्यातून आता आणले तिला.
नाही तर कसं, ते आईबापाचं कर्तव्यच असतंय.
लग्न कशाला केलं मग, आई बापाचं कर्तव्य असलं तर?
मग सगळे करतात म्हणून केलं मी लग्न.
हम्म.
हा, तुम्हाला कळाय नको का?
जा तुम्ही आता, आम्हाला नाही पाठवायची.
असं कसं पाठवायची नाही?
हम्म.
मग तेव्हा तुम्ही माया गळ्यात कशाला घालायची? हा.
तुम्हाला भेटत नव्हती म्हणून केली.
उलट माया, हा, माया अंगाशी पडली उलट ती.
अंगाशी पडले.
काम नाही काय नाही, काय खातीन दिवसभर पसरती.
50,000 रुपये पगार आहे माझ्या लेकीला, अशी सुकून गेली मग.
50,000? कोणत्या खात्यात 50,000 रुपये कामाला जाते ती? हा.
नको रडू, जाऊ दे.
हा, रडायला तिला काय बळ येतंय?
हम्म.
हा, नाहीतर कसं.
काम ना दामाची न
अहो जाऊ तेव्हा तुम्ही नुसते असे होते.
असे होते तर तिनेच मला फुगावलंय, असे होते हा?
आता बघा असे झाले.
हा मग दोन भाकरी खात होतो, तुमच्या पोरीची चार भाकरी खायला देती मला. हा?
मग देते, करते म्हणूनच देते ना.
तू बिगर सांगता आली कशी काय, मला ते सांग पहिलं. हा?
मग तुम्ही मारलंच तेवढं ना, मग कुठं जाईन
तुम्ही मारायच मारलं का?
मारलं मी कधी मारलं तुला?
ती?
हा, मी दारू पितो का तू दारू पिती?
इतकं मारत असतं का?
हा,
मग त्या दिवशी बेवडा पिऊन तुम्ही चालते ना.
मग
काय बोलती तू गंगे, खुशाल तुझ्या आईला तेच खरं वाटत आहे.
हा मग
हा, मी आलो तो तुझ्या आई पाण्याला पुशानी तर मार ढाराढोर ढाराढोर गोरते, असं कुठं असतंय का?
मग खरं नाही तर मारलेलं तिच्या हातात बांगड्या नाही काय नाही, मग काय?
हा, पाहुण्याचा पाहुणचार नाही काय नाही, कोण सांगा तर परातभर खायला, लेकीच्या जीवावर इथं खायचं आणि झोपायचं. हा,
हा, लेकीच्या जीवावर खायचं.
आम्ही गरीब हे तुम्हाला नाही ढाराढूर काहीच नाही बाबा, आमची लेक आमची सांभाळून घेतो आम्ही.
आणि मग अहो गरीब आहे, आम्ही पण गरीब आहे, आमची काय श्रीमंती काय वायाला नाही चालली, पण तिने सुदिनी राहावं ना.
तुमच्या पाहुणचार करायला काय नाही.
हा, सुदिनी राहावं ना. हा,
मग
सुधन म्हणजे मी पिऊन येते काय?
मग
मी कधी पेलो? तवाच फक्त बघायचा होता ना, दारुडा नवरा कशाला करून द्यायचा होता तुम्ही? हा हा, लोक सांगायला लागले, लोकांना काय बोलाय बळ जातंय.
आधी पेत नव्हता, लोक असे सांगायला लागले. आम्ही गेलो रंगावर, लयच भारी म्हणलं.
हा हा, रंगाने काय रंगाने होता काय सगळं? हा
नाही तुम्ही रंगाने लयच भारी म्हणलं.
हा हा, सगळं सगळं करते ती.
तुम्ही रोज येता दारू पिऊन.
शेजारी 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 सुरकीच्या घरी जाते, ती जाऊन गप्पा मारी ती, विचारा तिला.
एक तर तिथं गंगेलाच पडेल होते म्हणे तुम्ही एकदा. सुरकीच्या घरी जाती.
हा, ती ती संध्याकाळी तिच्याकडे टापा जोडायला दोघींच्या.
सुरेखाला पण काम असत, तुमचं तेच म्हणणं आहे तिच्याकडे जाऊ नये तिने.
हा हा, जाती रोजानी जाती, दिवसभर रोजानी जाती, ही दिवसभर टापा जोडी ती घरी.
रोजान जातीत मग तुम्ही कंपनी चांगले पैसे आणायचे ना खाना खाना, ती कशाला जाईन रोजानी?
आणि मग आणि तो ते कोणच्या बोकांडी घाली तो? हा हा हा, आम्हाला तेवढंच लागत आहे, हिला तेवढंच लागत आहे.
तुमच्या बोकंडी घालीत असन. हा ना.
काय अहो काय आहे का नाही पाहुणचार?
म्हणजे तेवढंच लागत.
काय एखादा कोंबडा बिंबडा कापा एखादा.
काहीच नाही आमच्याजवळ, काहीच नाही. कोंबडा विचार करा, आमच्या लेकीला सुख असत तर मग आमच्या लेकी सुखच नाही मग काय?
आता जावायला काय मांजर कापिता का काय मामी? हा, सुखच नाही मग अजून कसं सुख द्यायचं काय तिला?
बोल जाऊ दे आता, बघतेस त्याला, तो आलाय नाही तर बोल, सांग तुला काय सांग.
हा, अहो का अरे तुरेची भाषा करता?
काठी आण माझं, काठी आणि एक
हा हा, पटाता का गाव गोळा करील तर तुम्हाला काय वाटलं?
गाव काय करीन मी दिली पोरगी, गाव काय करीन?
हा, हे असं आहे सासूरवाडीला, सासूरवाडीला आलं म्हणजे तुम्ही काय दमदाटी करणार काय?
ठेवून ठेवायसाठी लग्न केलं का?
हा, मग एवढं तर कळत आहे ना तुम्हाला. हा, नीट अजून कसं नीट राहायचं तिला काय
मग तुम्ही नीट राहायचं ना. रोज येते दारू पिऊन आणि म्हणते नीट राहायचं कसं?
दुनियात लोक.
मारहाण करते तिला, किती हे पण लागलं तिच्या हाताला, पायाला पण लागलं, डोकं फुटले बघा डोकं, दवाखान्यात गेले घेऊन.
अहो तुमचा जावाय, तुम्ही मला बोलून देता का नाही?
हा काय बोलून देता का नाही?
तुमच्या तुमच्या इकडे आलं म्हणजे तुमचं सहज हे चालू आहे.
हा पिऊनच येईल दिसता तुम्ही आता.
हा, कोण
तुम्ही
काय करावं या सासूबाईला, स्वतः आंबरस पिली झोपली ना, आता मला म्हणतात पिऊन आला का काय? हा, तिला बरं उठा, काय कोंबडे बिंबडे कापा.
पिऊनच येईल, बस तरी येतंय का नाही? कोंबडा नाही मांजर आहे.
हा, मांजर काय मामी तुम्ही जावायला खुशाला मांजर काय डोकं पिकं फिरलं का काय?
हो तुम्हाला कोंबडे कापायचो, बोकडे कापायचो, अंडे करे, पण आमच्या लेकीला असं मारहाण करते ना, आता म्हणते काही आहे का पाहुणचार?
हा, अहो मारलं कोणी?
मग
दुनियात माणसं दारूच नाही पिती का? हा, तिला काय?
दुनियात पिती, पण तुम्ही लयच पित्या ना, लयच पिते ना तुम्ही.
हा, ते का तुम्ही तिकडं बघा येता का काय लई? मागच्या वेळेस आले तर मामाने एवढी बाटली दिली होती, तुम्ही काय सांगा मला?
हा ना.
कुठे गेले मामा? बोलवा बरं. ओ मामा.
मामा न तुम्ही संगत जा.
हा.
मामा न तुम्ही संगत जा प्यायला आणि येऊ नका माग. मामाला घेऊन जा तिच्या घरी तुमच्या बरोबर.
तर मग मामाला पाठवा तिकडं, हिला ठेवा इकडं आणि मामाला पाठवा तिकडं.
हिला राहू द्या आणि मामाला घेऊन जा तुमच्या बरोबर.
दोघं आम्ही आपल्या कामाला जात जाऊ, संध्याकाळी येत जाऊ, खाऊ पिऊन मस्त.
हा जा. नाही, संध्याकाळी नका येत जाऊ, तिकडेच राहत जा दोघं जा.
हा, संध्याकाळी हा आमच्या घरी, इकडं नाही येणार तुम्ही दोघी थांबा इकडं.
हा जा. नाही जा. हा थांबू जा.
हा.
पैसे द्या तिच्या नावावर टाकून.
काय करते ग तू?
मी नाही येत.
नाही येत?
नाही.
नाही येत.
हा हा.
किती कमी. हा, इथं वास येतो, इथं बसून दे ना कोणी.
अहो तो परफ्यूम मारलाय,
हा, अहो आमची लेक कसली राहते तुमच्या जवळ.
परफ्यूम मारलाय, परफ्यूम. हा, तुम्ही कधी परफ्यूम बिरफ्यूम आहे का नाही मारायला?
मारली म्हणे काय काही बोल. नाही ना, आम्हाला माहितीच नव्हतं, पण आता भारी भेटलं ऐकायला पाहायला.
हा हा, सलाबच्या घरात राहती पोर आणि तरी पण तुम्ही म्हणता मारिता आणि हे करीता.
हम्म.
हा हा, वास येतोय.
सलगच्या घरात वास येतोय तुमचा दानादन. हम्म.
बरं जाऊ द्या, दुधाचा नाही तर कोरा चहा लिंबू बिंबू पिळून द्या.
साखर नाहीये, पैसे द्या साखर आणायला.
काय म्हणावं या सासूला बाबा, पैसे कुठं कोणच्या नावावर टाकी तेच कळत नाही. हा त्याच्यासाठी
लागत नाही का बांगडे? 5,000 रुपये दवाखान्यात लागले तिला.
आता मला कळालं तिला का नाही पाठवत. आका तुमचा घर खर्च त्याच्यावर चालवतोय, आता मला कळालं.
तिच्यामुळं.
हा, ते बायकोपेक्षा सासूच जास्त ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. डेंजर.
हा, तुझ्या आईमध्येच गोम आहे, तुझ्यामध्ये काही नाही.
जावई बी लय बेवडा भेटला बाई, जाऊ नको.
इकडून सगळं तरी म्हटलं तुझ्या आई फोन काय करीत राहते सारखी. हा, मार मी आलो तर मार ढाराढूर गोरत होती. जावय आलाय, आवाज येतोय, उठायचं तडक्याने ते नाही. हा,
जावई आला आला पिऊन तिकून, त्याला चालता ना. काय करत्या?
रांगानी सगळं नाही होत.
हा, आणि त्या जावई असं भेटला, लय गुण केले.
हा हा,
आला का मटण कर, बोकड्या काप, कोंबड कर, पूर्ण जेवण कर, आमरस कर, चोरून लपून.
किती
हा, पोरगा जायचं आला तर त्याला चालता येईना सुईचं.
किती बोकडं कापलं हो? हा, आता ऐकू नाही येणार.
पोरीच्या पायात चप्पल नाही, हातात बांगड्या नाही.
हा हा, या कोणच्या नावाच्या आहेत मग?
हम्म. हम्म.
हा,
आईने भरल्या त्या.
आईने भरल्या काय?
हम्म.
मग आईला डबूला आणून दे, तिथं आई काय नाही भरणार.
हम्म.
तरी म्हटलं, तरी म्हटलं, अहो तरी म्हटलं महिन्याच्या महिन्याला पिशव्या कशा काय याच्या तिकडं.
नवऱ्याला नाही देत का डबुल? नवऱ्याला डबुल देते, नवरा तिकडून पेत.
हा हा, नवरा करीत होते.
तिच्यामुळेच येत नाही का? हम्म. तिच्यामुळेच तुमचं हे चाललंय पुढं.
हा, चाल कष्टाचं आहे ते.
हा, कष्टाच आहे माझ्या लेकी.
हा, ये कष्टाचं आहे, हरामाचं नाही.
हा ना.
ठेवा तिला, मी आपला जातो.
न जा, तुम्हाला भेटन का आता?
हा, लाईन लागल बघा इथं तुमच्या दरवाजाच्या पुढे उभं राहतो.
तुम्हाला भेटन आता? अलख निरंजन नाही म्हणणार ना?
हा, ते मला नाही काय आलं निरंजन म्हणायची गरज.
अलख निरंजन. निघा निघा मग.
हा का तुमच्या दरवाजा पुढे लगेच लगेच ठोकितो बघा आता.
हा, निघा जा. हा जा निघा.
हा हा, नाही नाही, तुमच्याकडं कोण आहेत?
आणि नाही ठोकली की येऊ नका फिरून का मामी पाठवा म्हणून. बर बघा बर का.
हा हा.
जा मग.